नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. तुम्हाला माहितीच, आता रथसप्तमीचे उपवास चालू झालेले आहेत. काहींना फराळ करण्यासाठी साबुदाणा आवडतो किंवा काहींना नाही आवडत, तर त्या सगळ्यांसाठी मी घेऊन आलेले आहे मस्त अशा वरईच्या तांदळापासून तयार होणाऱ्या 3 भन्नाट रेसिपी. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी तयार करण्यासाठी ह्या ठिकाणी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये काही भाजके शेंगदाणे घेते. शेंगदाणे व हिरवी मिरची ओबडधोबड अशी कुटून घ्यायची आहे, खूप जास्त बारीक करायची नाही. या ठिकाणी मिरची व शेंगदाणे आपण ओबडधोबड असे कुटून घेतलेले आहे. आज आपण उपवासासाठी लागणारा वरईचा भात झटपट असा तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 1 कप वरईचा तांदूळ घालून घ्यायचा आहे. वरईचा तांदूळ थोडासा फुलला पाहिजे इथपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचा आहे लो टू मीडियम फ्लेमवरती. व हे भाजत असताना अशा पद्धतीने एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून कढईच्या बुडाशी तांदूळ करपला जाऊ नये. वरईचा तांदूळ मस्तपैकी असा फुलल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे व तो एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतला आहे. तीच कढई पुन्हा एकदा मी गॅसवरती गरम करून घेतलेली आहे व त्यामध्ये 1.5 चमचे तेल घालते. तेल छान असं गरम झाल्यानंतर मिरची व शेंगदाणे आपण जे ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत किंवा कुटून घेतलेत ते आपल्याला तेलामध्ये छानपैकी भाजून घ्यायचे. तुम्हाला जर वरईच्या भातामध्ये बटाटे आवडत असतील तर बटाटे पातळ असे कापून तेही तुम्ही घालू शकता व तेलामध्ये छान असे परतून घेऊ शकता. मिरची व शेंगदाणे ओबडधोबड वाटलेले भाजल्यानंतर त्यामध्ये आपण वरईचा तांदूळ घालणार आहोत. स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचा आहे व त्यानंतर हा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटं मीडियम फ्लेमवरती साधारणतः हे परतून घ्यायचं आहे. उपवासाच्या दिवशी भुकेच्या वेळेला मस्त असा हा भात पटकन असा तयार होतो, खायला अप्रतिम लागतो. त्यामध्येच आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. वरईचा भात तयार करत असताना त्यामध्ये 1 कप वरई घेतली तर 2 कप आपल्याला पाणी वापरायचं आहे, जेणेकरून छान असा भात फुलला जातो व शिजण्यासाठी पाणी तेवढं गरजेचं असतं, त्यामुळे त्याला 2 कप पाण्याचा वापर मी करते. मिक्स करून घेतल्यानंतर लो फ्लेमवरती झाकण घालून आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः लो फ्लेमवरती 5 ते 7 मिनिटं हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. काही वेळानंतर ह्यावरील झाकण मी काढून घेतलेलं आहे व तुम्ही पाहू शकता ह्यामधलं पाणी पूर्णपणे सोक झालेलं आहे भातामध्ये व भातही व्यवस्थित शिजलेला आहे. अजून ह्यामध्ये काही ॲड करायची आवश्यकता लागत नाही. हा भात असाच सिंपल आणि छान लागतो. या ठिकाणी खमंग अशी पहिली रेसिपी बनवून तयार झालेली आहे. दुसरी रेसिपी तयार करणार आहोत वरईचं थालीपीठ. चला तर मग वरईचं थालीपीठ कसं तयार करायचं ते आपण पाहूयात.
थालीपीठ तयार करण्यासाठी इथे मी 2 उकडून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत, ते आपल्याला खिसून घ्यायचे आहेत.
किसून झाल्यानंतर त्यामध्ये आपण काही सुके जिन्नस ॲड करणार आहोत. 1 चमचा बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, 2 चमचे चिली फ्लेक्स, चवीपुरतं मीठ घालून हे बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 वाटी वरीचं पीठ घालते. हे घरीच पीठ तयार केलेलं आहे मिक्सरमध्ये. बटाट्यामध्ये मिक्स होईल एवढं पीठ आपल्याला वापरायचं आहे. पिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. बटाट्यामध्ये पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये आवश्यकता लागेल असं पाणी वापरणार आहोत. हे थालीपीठ तयार करत असताना जास्त पाण्याचा वापर करावा लागत नाही. थोड्याशा पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित असं मळून होतं. व्यवस्थित असं थालीपीठासाठी लागणारा जो गोळा आहे तो आपला बनवून तयार झालेला आहे. आता आपण थालीपीठ तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी मी एक प्लेट घेतलेले आहे, त्यामध्ये एक सुती कापड भिजून ठेवलं होतं, ते त्यातलं पाणी आपल्याला काढायचं आहे. पूर्णपणे पाणी न काढता थोडंसं पाणी त्यामध्ये शिल्लक ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने ते पसरवून घ्यायचं आहे आणि पिठाचं छोटंसं पोर्शन घ्यायचं आहे. पिठाचा गोळा करायचा आहे आणि तो पिठाचा गोळा आपल्याला हा सुती कापड घेतले त्यावरती ठेवून घ्यायचा आहे. हाताची जी बोटं आहेत त्याने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे आणि आवश्यकता लागलीच तर थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन तुम्ही हे थालीपीठ थापून घेऊ शकता. मीडियम आकाराचे मी थालीपीठ इथे थापून घेते, जास्त जाड किंवा जास्त पातळ थापायचे नाहीत. आपलं पहिलं थालीपीठ थापून तयार झालेलं आहे. या ठिकाणी मी गॅसवरती नॉनस्टिकचा जो तवा आहे तो गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालते. तेल गरम झाल्यानंतर आपण ज्या कापडावरती थालीपीठ थापलं होतं त्या कापडासहित ह्या तव्यावरती अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा पाण्याचा हात शिंपडायचा आहे आणि त्याला छिद्र करून घ्यायचे आहेत. पाण्याचा हात शिंपडल्यामुळे जे कापड आहे ते लगेचच निघतं. हे थालीपीठ आपल्याला मीडियम फ्लेमवरती दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. मध्ये जे आपण होल करून घेतलेलं आहे त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आहे. थालीपीठाला खालून गोल्डन रंग आल्यानंतर हे थालीपीठ दुसऱ्या बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुरेख असा रंग आलेला आहे. उपवासाला खिचडी भात तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची नवीन रेसिपी नक्की ट्राय करा. आपलं थालीपीठ दोन्ही बाजूने मस्त असं भाजून झालेलं आहे. आता मी त्याला प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले सगळे थालीपीठ मी बनवून घेते.
आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या उपवासाचे झटपट तयार होणारे थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा.
आता पाहणार आहोत शेवटची व तिसरी रेसिपी, उपवासाचे वरईचे डोसे. डोसे बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी एक वाटी वरईचं तांदूळ घेतलेला आहे, म्हणजेच भगर घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये ती भगर आपल्याला ओतून घ्यायची आहे व स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळा ती धुवून घ्यायची. 2 वेळा भगर धुवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी ओतून ठेवणार आहोत. ही भगर 10 ते 15 मिनिटांसाठी भिजवून घेणार आहोत. भगर भिजते तोपर्यंत ह्या ठिकाणी मी 2 मीडियम आकाराचे बटाटे बारीक कापून घेतलेत व 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. भगर भिजवून झालेले आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर ही भगर आपल्याला ह्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्यामधील जे पाणी आहे ते सुद्धा काढून घ्यायचे आहे व आवश्यकता लागली तर थोडंसं पाणी घालायचे. खूप जास्त बॅटर आपल्याला पातळ करायचं नाही. ह्या ठिकाणी तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. फक्त 15 मिनिटं भगर मी भिजवून घेतल्यानंतर भगरमध्ये अत्यंत थोडंसं पाणी वापरलेलं आहे व अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असलेलं बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. ह्या बॅटरमध्ये आपण चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर ही भगर तुम्ही सकाळीच भिजवून 2 तासासाठी ठेवू शकता व त्यानंतर ह्याचे डोसे तयार केले तर अतिशय उत्तमच, अतिशय छान असे प्रकारचे डोसे तयार होतात. मीठ घातल्यानंतर हे बॅटर मी मिक्स करून घेतलेलं आहे व डोसा तवा मी गॅसवरती गरम करून घेतला आहे. डोसा तव्याला सुरुवातीला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे व छोटे छोटे आकाराचे डोसे आपल्याला तयार करून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची. लो टू मीडियम फ्लेमवरती हे डोसे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. जेवढे पातळ डोसे तयार करता येतील तेवढे पातळ डोसे तयार करून घ्यायचे आहेत. मस्त असे कुरकुरीत लागतात. ह्यावरती आपल्याला अशा पद्धतीने वरून तेल सोडायचं आहे व खालच्या बाजूने डोसा भाजल्यानंतर त्याच्या कडा अशा पद्धतीने रिकाम्या करून दुसऱ्या बाजूनेही डोसा भाजून घ्यायचा आहे व थोडंसं वरून प्रेस करायचं आहे जेणेकरून खालून ते व्यवस्थित असं भाजला जाईल. मस्त अशी इन्स्टंट रेसिपी आहे. तेच तेच उपवासाचं खाऊन कंटाळला असाल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. छान असा ह्या ठिकाणी पहिला डोसा आपला बनवून तयार झालेला आहे, कुरकुरीत असा. अशाच पद्धतीने बाकीचे आपल्याला राहिलेले सगळे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. पहिला डोसा तयार झाल्यानंतर मी ह्यावरती तेल सोडलेलं नाही, डायरेक्ट दुसरा डोसा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दुसराही डोसा आपला एका बाजूने भाजून तयार झालेला आहे, तो दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचा आहे. थोडंसं वरून प्रेस करायचं आहे. उपवासाचे तीनही पदार्थ बनवून तयार झालेले आहेत. असे जर उपवासाला पदार्थ मिळणार असतील तर प्रत्येकालाच उपवास करावासा वाटेल. पुन्हा भेटूया अशा छानशा मस्त अशा सोप्या रेसिपी बरोबर. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.